साखर, त्यापासून तयार होणारे उपपदार्थ आणि मूल्यवर्धित पदार्थांचा साखरेच्या व्याख्येत समावेश करणाऱ्या नवीन धोरणाचा साखर उद्योगाला आर्थिक फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रस्तावित कायद्यातील काही तरतुदी वगळण्यासाठी केंद्र शासनाकडे सूचना आणि हरकती मांडण्याचा निर्णय चिनी मंडीच्या वतीनं आयोजित परिषदेत घेण्यात आला. हॉटेल सयाजी इथं आज साखर उद्योगाशी संबंधित प्रतिनिधींची परिषद झाली. केंद्र शासनानं साखर नियंत्रण कायद्यात बदल करण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी साखर संघ आणि साखर उद्योगाशी संबंधित विविध संस्थांकडून सूचना मागवल्या आहेत. या पार्श्वभूमीवर चिनी मंडीच्या वतीनं Kolhapur आतील हॉटेल सयाजी इथं आज कॉन्फरन्स आयोजित केली होती. Kolhapur, सांगली आणि कर्नाटक सीमा भागातील साखर कारखान्यांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. प्रस्तावित कायद्यातील तरतुदी संदर्भात या परिषदेत सविस्तर चर्चा झाली. ज्येष्ठ साखरतज्ज्ञ PG. Medhe यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. प्रस्तावित बदलांमध्ये साखरेपासून तयार होणारे उपपदार्थ आणि त्यांच्यापासून तयार होणाऱ्या मूल्यवर्धित पदार्थांचा साखरेच्या व्याख्येत अंतर्भाव होणार आहे. सध्याच्या घडीला जीवनावश्यक वस्तूमध्ये साखरेचा समावेश आहे, पण नव्या धोरणामुळं साखरेपासून तयार होणारे उपपदार्थ आणि त्यांच्या मूल्यवर्धित पदार्थांचाही जीवनावश्यक वस्तूमध्ये समावेश होईल. त्यामुळे उत्पादन, विक्री, साठवणूक क्षमता, वाहतूक यावर निर्बंध येतील. नव्या धोरणामुळे साखर उद्योगाच्या अर्थकारणावर परिणाम होईल, असं PG. Medhe यांनी नमूद केलं. नवे बदल साखर उद्योगाच्या हिताचे नाहीत. साखर उद्योगाच्या अडचणी वाढवणाऱ्या तरतुदी रद्द करण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव सादर केला जाईल. त्यासाठी PG. Medhe, Vijay Awtade, M. V. Patil, M. G. Joshi आणि ॲडव्होकेट राहुल देसाई यांची समिती गठीत करण्यात आली आहे. प्रस्तावित कायद्याबाबत सूचना आणि हरकती या समितीमार्फत केंद्र शासनाला सादर केल्या जातील. यावेळी गुरुदत्त कारखान्याचे माधवराव घाटगे, भोगावतीचे कार्यकारी संचालक संजय पाटील, व्यंकटेश्वराचे राजन शिंदे, सह्याद्री कारखान्याचे आबासाहेब पाटील, हमीदवाड्याचे NY. Patil यांच्यासह चिनी मंडीचे जितूभाई शहा, हेमंत शहा आणि उपल शहा उपस्थित होते.